तर अनेक कमिट्यावर केंद्र शासनाच्या मंजूळ भार्गव आहेत. एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे, ज्या अनेक गोष्टीमधली एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. ह्या दोन तीन मार्गाने माझा एन ई पीशी संबंध आला आणि माझी कुलगुरू म्हणून मी तो वाचतो. पण एन ई पीबद्दल जो गैरसमज आहे, डॉक्युमेंट वाईट नाही आहे, डॉक्युमेंट फ्लेक्झिबल आहे. डॉक्युमेंट हे विशफुल थिंकिंग आहे, असं असं व्हावं, तसं तसं व्हावं, त्यात ॲक्शन प्लॅन कोठारी आयोगासारखा दिलेला नाही आहे. उदाहरणार्थ हे चार पाच मुद्दे सांगेल. हे एक मुद्दा पण ॲटॉनॉमीचा. ॲटॉनॉमी म्हणजे स्वायत्तता, विद्यार्थी स्वायत्तता असावं, कसे कोर्सेस निवडायचे, काय करायचे ते, प्राध्यापक स्वायत्तता असावा, संस्था संस्था स्वायत्तता असावी, विद्यापीठ स्वायत्तता असावे. विद्यापीठाबद्दल तर एक पूर्ण पेज आहे की there shall not be any boss to university. Degree कोण देतं? विद्यापीठ देतं. विद्यापीठाला कोणी सांगितलं नाही पाहिजे. You ji C state गव्हर्नमेंटचं सोडून द्या, यू जी सीनं सांगितलं नाही पाहिजे की असं करा तसं करा. हे अंतिम शब्द हा विद्यापीठाचा पाहिजे. त्यांनी जगातनं नॉलेज गोळा करावं, पण अंतिम निर्णय हा त्यांनी घेतला पाहिजे. हा एन ई पीचा हेतू आहे. पण आपलं चाललंय उलटंच चाललंय. एन ई पीमध्ये डिसेंट्रलायझेशन, त्याला मराठीत काय म्हणतो, विकेंद्रीकरण व्हावं अशी अपेक्षा आहे सर्व क्षेत्रावर. म्हणजे बॉटम टू टॉप असा प्रवास असावा. कधी कधी टॉप टू बॉटम यावं लागतं, पण बाय अँड लार्ज. पण आपल्याकडे उलटं आहे. अगदी काही विद्यापीठाचे कुलगुरू सुद्धा सांगतात मिटिंगमध्ये, सिनेट किंवा अकॅडमिक काउन्सिलमध्ये, हे वरून आलं आहे. खरं म्हणजे कुलगुरूंनी हा शब्द कधी वा वरून आला शब्द वापरायचाच नसतो. अगदी राज्यपालांनी जरी सांगितलं तरी हे माझा निर्णय असं सांगायचं असतं. हे सगळं चुकीचं चाललं आहे. अनेक गोष्टी मल्टीडिसिप्लिनरी, मल्टीडिसिप्लिनरीचा आपण अर्थ चुकीचा केला, जे ऑन काय on job training, O J T वगैरे वगैरे केलं आहे, हे सर्वांसाठी नाही आहे. तुम्हाला स्टुडंट हा ॲटोनॉमस हे गृहीत धरलं आहे. ज्यांना कोणाला गरज आहे त्यांना ते करण्याची व्यवस्था असावी विदिन your limits. तुमची जी काय साधनं आहेत त्याच्यात असावी. एखादा मी मॅथमॅटिक्स आहे, बारावीनंतर वाटलं की मी पाच चारही वर्ष मॅथमॅटिक्सच करेल, तरी त्याला तुमच्या सिस्टीममध्ये शक्यता असेल तर ती परवानगी दिली पाहिजे. इतकं फ्रीडम ह्यामध्ये असलं पाहिजे. फ्रीडम असल्याशिवाय मनुष्य विचार करत नाही. आता आपण सगळंच त्याला सांगितलं हे करा ते करा, तो कशाला विचार करेल? तो फक्त शिकतो की हे कसं नाही करायचं ते शिकतो आणि क्रेडिट मिळत जातो. आता अनेक क्रेडिट असे आहेत, मी ऐकलं की स्पोर्ट्स, एका महाविद्यालयात स्पोर्ट्स म्हणजे काय केलं म्हणले, ग्राउंडवर नेलं, वजन घेतलं, उंची घेतली आणि त्यांचे दोन क्रेडिट संपले. आता या एन ई पीमध्ये स्पष्ट म्हणलं आहे, the compliance culture must go. आपल्याकडे जे इंडियन लोकांची मानसिकता आहे ना कंप्लायन्स करायची, ते गेलं पाहिजे असं एन ई पीमध्ये म्हटलं. आपण फक्त आता कंप्लायन्स करतो. पूर्वी जे काय आपण शिकवायचो त्याच्या नव्या अभ्यासक्रमामध्ये चार वर्ष डिग्री कोर्स होऊ नये, पहिल्यापेक्षा आपण चाळीस पन्नास टक्के शिकवणार आहोत आणि बाकी नुसतं कंप्लायन्स करायचं आहे. हे कंप्लायन्स कल्चरच्या विरुद्ध एन ई पी आहे, आपण ते सक्तीने महाराष्ट्रात तरी लादलेलं आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. उदाहरणार्थ कोणतरी म्हटलं की, मला वाटतं शेलारच म्हटले की क्लासेसला खूप गर्दी होते, कोचिंग क्लासेसला, आणि शाळेत मुलं कोणीच नाही. अकरावी बारावीचं मला इथं आल्यानंतर कळलं खूप वाईट परिस्थिती आहे. आणि याला एन ई पीमध्येच एक हे आहे, एक एक याच्यावर उल्लेख केला आहे की the coaching shop must discontinue, म्हणजे कोचिंगचे दुकानं हे बंद झाले पाहिजे. तर आपण एन टी ए नावाची एक योजना आणली, नॅशनल टेस्ट एजन्सी, सर्व मेडिकलचे ॲडमिशन त्यांच्या ताब्यात दिल्या आणि आपण कोचिंग व्यवस्था विकसित केली. सांगायचं तो असं की हे सर्व विरोधी चाललं आहे. आमच्या काळामध्ये मला प्राचार्य म्हणता असताना कधी अडचण आली नाही, नांदेडला मला कधीही कोणाचा इंटरफिरन्स झाला नाही. अगदी त्या काळात तीन मुख्यमंत्री झाले. मला एक सुखद धक्का असा बसला, आमच्या लखनौ विद्यापीठाचा कायदा स्वतंत्र शिक्षण डायरेक्टर ऑफ हायर एज्युकेशन काय असतो, पोस्ट भरायचे की गव्हर्नमेंटची परवानगी लागते, रिझर्वेशन पॉलिसी फक्त पर्सेंटेज ठरलेलं, ते कसं करायचं काय करायचं हा तुमचा प्रश्न आहे. इतकी ऑटोनॉमी होती त्या ठिकाणी. नवीन कॉलेज द्यायचं असेल तर तुमच्या विद्यापीठाला तुम्ही अफिलिएट करताय ना, मग तुमचा अधिकार तो द्यायचं का नाही द्यायचं, त्याला गव्हर्नमेंटचा जी आर लागत नाही. आणि जे आपण मागासलेलं राज्य म्हणतो ते इतकं प्रगत आहे, पण आपल्यामध्ये सगळ्या बारीक सारीक गोष्टी तुम्हाला परवानगी घ्यावी लागते, विद्यापीठाची परवानगी, गव्हर्नमेंटची परवानगी, आणि प्रत्येक परवानगी मागे आपल्या सर्वांना माहिती आहे काय चाललंय सध्या, मोठमोठे आकडे, लाखाचे कोटीचे आकडे मी ऐकतो. हे सर्व आपण जे काय करतो याचा आपण एन ई पी कशी राबवू नये हा फक्त आपल्याकडे एकमेव प्रयोग चालू आहे. तेव्हा आपण एन ई पीसारखं डॉक्युमेंट हे जे फ्लेक्झिबल आहे, विशफुल थिंकिंग आहे, ॲक्शन प्लॅन नाही आहे, त्याचा आपण बदनाम करत आहोत असं माझं मत आहे. मी आता त्या डॉक्युमेंटबद्दल दोन तीन वाक्य बोललं पाहिजे.